आमच्या गावापासून काही अंतरावर दुसरं एक गाव आहे. त्या गावाच्या आणि आमच्या गावाच्या मधोमध एक चिंचेचं झाड आहे. त्या चिंचेबाबत लोकांचं असं म्हणणं आहे की त्या झाडावर एक चेटकीण राहते. पण ही गोष्ट खरी की खोटी याबाबत कोणीही खात्रीने सांगू शकत नाही. मात्र गावातील म्हातारे लोक असं म्हणतात की ती गोष्ट खरी आहे. पण आजकालची तरुण पिढी म्हाताऱ्यांच्या गोष्टींवर कुठे विश्वास ठेवते आणि म्हणूनच अनेकदा नको त्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. आमच्या गावातील एक तरुण जो आमच्यापेक्षा थोडा मोठा होता, माझं वय तेव्हा पंधरा सोळा वर्षाचं असावं आणि त्याचं किमान वीस बावीस वर्षाचं. त्याचं नाव सदानंद साखरकर. झालं असं की त्याला शेजारच्या गावाला काही काम होतं म्हणून तो त्या गावाला गेला. गाव दूरच होतं, किमान चार ते पाच मैल अंतरावर. काम आटपून तो घरी निघाला. त्या काळी आजसारखी वाहनसेवा नव्हती, ना रिक्षा ना बस. त्यामुळे लांबच्या प्रवासासाठी पायीच जावं लागायचं. संध्याकाळ झाल्यामुळे तो झपाझप पावले टाकत चालू लागला. त्याला रात्र पडण्याआधीच घरी पोहोचायचं होतं, पण येता येता रात्र झालीच. जसजसा तो त्या चिंचेच्या झाडाजवळ आला तसतसं त्याच्या हृदयाचा ठोका वाढू लागला. वरकरणी तो नेहमी सांगायचा की मला भूतांची भीती वाटत नाही, पण आज मात्र त्याचं हृदय धडधडू लागलं. त्याचं लक्ष पायावर नव्हतं तर त्या चिंचेच्या झाडावर होतं. कुणी दिसतंय का, ती चटकीन झाडावर बसलेली आहे का असं तो पाहू लागला, पण कुणीच दिसलं नाही. त्यामुळे त्याला थोडी हिंमत आली आणि तो आणखी वेगाने चालू लागला. कधी एकदा ही चिंच पार करून पुढे जातो असं त्याला वाटू लागलं. झपाझप पावले टाकत तो झाड पार करू लागला. शेवटी एकदाची चिंच पार झाली तसं त्याच्या जीवात जीव आला आणि तो मनाशीच म्हणाला, लोक काहीही सांगतात, कुठं आहे इथं भूत? त्याच्या धडधडणाऱ्या हृदयाचा ठोका आता कमी होऊ लागला होता. इतक्यातच पाठीमागून एका स्त्रीचा आवाज आला. त्याचं अंग टवकारलं. पुन्हा आवाज आला, अहो थांबा, मी येते. हे ऐकताच त्याचं हृदय पुन्हा जोराने धडधडू लागलं. काळजाचा ठोका चुकला, पण त्याला मागे वळायची हिंमत झाली नाही. उलट पडून जाण्याचा विचार मनात आला. तेवढ्यात पुन्हा आवाज आला, अहो थांबा ना, मला फार भीती वाटते, मला पण तुमच्यासोबत येऊ द्या. हे ऐकून त्याची पावलं थबकली, कारण तो आवाज त्याला ओळखीचा वाटला.
हा तर साक्षीचा आवाज आहे असा विचार करत तो पटकन मागे वळला आणि खरंच ती साक्षीच होती, त्याची बालमैत्रीण. ती शेजारच्या गावाला लग्न करून गेली होती. तिला पाहताच तो थांबला. ती जवळ येताच तो म्हणाला, अगं साक्षी, तू एवढ्या रात्री कुठे निघालीस? त्यावर ती हसून म्हणाली, कुठं म्हणजे, माझ्या माहेरी चालली आहे. पण एवढ्या रात्री? सदानंद म्हणाला, काय करणार, आईची तब्येत अचानक बिघडली म्हणून मला यावं लागलं. साक्षी म्हणाली, पण सकाळपर्यंत थांबायचं तरी. हो रे, पण आई फार आजारी आहे असं ऐकताच मला राहवलं नाही, म्हणून मी ताबडतोब निघाले, काहीही न बघता. सदानंद म्हणाला, पण तुला माहीत आहे ना त्या चिंचेच्या झाडावर चेटकीन राहते म्हणे. साक्षी हसून म्हणाली, तुझ्यासारख्या पुरुषांना काही होत नाही, मग मला काय होणार? हो तेही खरंच आहे, सदानंद हसून म्हणाला. चला बरेच झाले, तुझी सोबत झाली. बोलता बोलता ते गावात कधी पोहोचले ते कळलंच नाही. साक्षीच्या घराजवळ पोहोचल्यावर सदानंद तिला म्हणाला, चल तुला घरापर्यंत सोडतो. ती म्हणाली, नको रे, मी जाईन आणि आपलं गाव आलंच आहे, इथे कसली भीती. ठीक आहे, काकूला सांग मी उद्या सकाळी भेटायला येतो म्हणून. सदा म्हणाला, हो सांगते. असं म्हणत ती पुढे निघाली. सदानंद आपल्या घरी गेला. दरवाजावर थाप पडताच त्याची आई दरवाजा उघडते. थोड्या रागाने ती म्हणाली, किती उशीर केलास, किती वेळापासून वाट बघते मी तुझी, काहीतरी झालं का वाटलं मला. सदानंद तिची समजूत काढत म्हणाला, अगं कुंभावळे गाव आपल्या गावाजवळच आहे का? ठाऊक आहे ते मला, म्हणूनच आज जाऊ नको म्हटलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. अगं आई, त्या चिंचेच्या झाडावर काही भूत घेत नाही, उगाच लोकांनी अफवा पसरवल्यात. त्यावर आई म्हणाली, नाही रे, अफवा नाही त्या, खरंच त्या झाडावर चेटकीण आहे. मग मला का नाही दिसली? तुला दिसली नाही हेच तुझं भाग्य समज आणि पुन्हा अशी चूक करू नकोस. अगं तू उगाच घाबरतेस, तिथं तसं काहीच नाही, लोकांनी उगाच भूत निर्माण करून ठेवली आहेत. त्यावर आई गप्प बसली, बिचारी काही बोलली नाही. यावर सदानंदने हातपाय धुतले आणि जेवायला बसला. जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे पान सुपारीचा डबा काढला आणि पान खाल्ले. पान खाऊन झाल्यावर अंगणात अंथरून टाकलं आणि तो झोपायला गेला. उन्हाळ्याचे दिवस असल्याने घरात उकाडा होता, त्यामुळे लोक अंगणात मोकळ्या हवेत झोपायचे. त्याप्रमाणे सदाही अंगणात झोपला. रात्री साधारण एक वाजताच्या सुमारास त्याला कुणाच्या हाताचा स्पर्श जाणवला. त्याने डोळे उघडले तर समोर साक्षी उभी होती. तो दचकून उठला आणि म्हणाला, अगं साक्षी तू? ती म्हणाली, हो मीच. तू इथे एवढ्या रात्री का आलीस?
मला घरी जायचंय, तू चल ना माझ्यासोबत. कुठे? तो नकळून विचारतो. कुठं म्हणजे? माझ्या घरी. तुझ्या घरी? अगं तू आताच आलीस ना? हो आताच आले आणि आता निघाले. पण एवढ्या रात्री जायची काय गरज आहे? सकाळ झाली की जाना घरी. सकाळपर्यंत थांबू शकत नाही मी. का नाही थांबू शकत? माझ्या नवऱ्याने सांगितलंय की सकाळपर्यंत थांबलीस तर तुला घरात घेणार नाही. तुझा नवरा माणूस आहे की शैतान? असं तो सहज बोलून गेला. ते ऐकताच ती थोडी हसून म्हणाली, शैतान. तो दचकून म्हणाला, काय काय म्हणालीस? काही नाही रे, उगाचच बोलले. हो का? मला वाटलं. काय वाटलं? काही नाही, असंच. मग येशील ना तू सोबत? कुठे? विसरलास पण? अरे माझ्या घरी. साक्षी म्हणाली, आता जायचं आहे का? हो, आता जाणं आवश्यक आहे. बरं ठीक आहे, मी आईला सांगतो आणि मग तुझ्यासोबत येतो. नको नको, आईला नको सांगू. का ग? का म्हणजे? एका स्त्रीसोबत आणि ते पण एवढ्या रात्री, आई कधी परवानगी देईल का? त्याला तिचं म्हणणं पटलं. तो म्हणाला, हो खरंच, आई कधी नाही पाठवणार एवढ्या रात्री. म्हणूनच सांगते, कुणाला न सांगता निघूया आपण. ती म्हणाली, बरं चल. तो उठला, अंगावर शर्ट पॅन्ट घातली आणि तिच्यासोबत निघाला. बोलता बोलता दोघे त्या चिंचेच्या झाडाजवळ आले. तेव्हा साक्षी म्हणाली, चल, आलं माझं घर. सदानंद गोंधळून तिच्याकडे पाहू लागला. क्षणात तिचा सुंदर चेहरा नाहीसा झाला आणि त्या जागी भयानक चेहरा दिसू लागला. तो भयानक चेहरा पाहून सदानंदच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. सकाळ झाली. घरातील लोक उठले. बघता तर सदानंद आपल्या अंथरुणावर नव्हता. त्यांना वाटलं की तो शौचाला गेला असेल, पण बराच वेळ झाला तरी तो परत आला नाही. मग शोधाशोध सुरू झाली, पण तो कुठे सापडला नाही. तेव्हा त्याच्या आईला शंका आली. ती म्हणाली, रात्री फार उशिरा आला होता तो घरी. तेव्हा वडील विचारतात, कुठे गेला होता एवढ्या रात्री? आई म्हणाली, कुंभावडे गावाला. कशासाठी? काही काम होतं का त्याचं? हो, बहुतेक काम होतं त्याचं. मग रात्री मला का नाही सांगितलं? तुम्ही रागावल म्हणून नाही सांगितलं. तेव्हा वडील म्हणाले, अगं तुला ठाऊक नाही का, त्या रस्त्याने कोणी रात्री एकटं जातही नाही आणि येतही नाही. आई हळूच म्हणाली, माहिती होतं मला, पण आजकालची मुलं ऐकतात कुठे? आई म्हणाली, मग तर त्या चेटकिनीने त्याला झपाटलं असणार. वडील म्हणाले, पण तो तर म्हणत होता की त्याला कोणी दिसलं नाही. मात्र पुढे येताना आपल्या गावची साक्षी त्याला भेटली होती, तिच्यासोबत तो घरी आला. अगं कुठल्या साक्षीबद्दल बोलतेस तू? ती नाही का फळसमकरांची साक्षी? ते ऐकून सदानंदचा बाप चिडून बोलला, अगं माणसात आहेस की नाही तू? माणसात नसण्यात काय झालं? तेव्हा वडील म्हणाले, अगं वेळेपणाचे बोलू नकोस, फळसमकरांची साक्षी गेल्या महिन्यातच वारली ना. इतकं ऐकून सदानंदाची आई दचकल्यासारखी म्हणाली, अरे हो खरंय की. बरं ते जाऊ दे, मी जाऊन पाहतो त्याला. आई घाबरत म्हणाली, एकटे जाऊ नका, कुणाला तरी सोबत घेऊन जा. बरं, असे म्हणून त्यांनी गावातील दोन माणसं सोबत घेतली आणि चिंचेच्या झाडाजवळ गेले. तेथे पाहतात तर काय, सदानंद झाडाच्या फांदीवर मस्त झोपलेला. ते पाहून सर्वजण धक्क झाले, कारण झाडाच्या फांदीवर माणूस झोपू शकतो ही तर अशक्य गोष्ट होती. पण समोर दिसतंय ते नाकारता तरी कसं येईल? दोन तीनदा मोठ्याने हाका मारल्या, पण काही प्रतिसाद आला नाही. मग शंका आली की तो जिवंत आहे का नाही, म्हणून दोन जण झाडावर चढले आणि त्याला हलवून उठवलं. तो जागा झाला, पण तोल जाऊन खाली कोसळणार इतक्या त्या दोघांनी त्याला धरलं. तो जागा होताच आपण झाडावर आहोत हे कळताच त्याच्या भीतीने पोटात गोळा उठला. किंकाळी निघता निघता अडकली. त्याने भयभीत होऊन विचारलं, मी इथे कसा? त्यावर ते दोघे म्हणाले, आधी खाली उतर, मग सांगतो. खाली उतरल्यावर सदानंदाने पुन्हा विचारलं, मी इथे कसा आलो? तेव्हा एक जण म्हणाला, खरं तर हे आम्ही तुला विचारायला हवं होतं, पण उलट तूच आम्हाला विचारतो आहेस. मी या झाडावर कसा आलो ते मला माहीत नाही, पण रात्री इथे साक्षीसोबत आलो होतो. तिचा चेहरा अचानक बदललेला पाहून मी घाबरलो. किंकाळी मारली आणि बेशुद्ध झालो. एवढंच आठवतंय, पुढचं काहीच आठवत नाही. तेव्हा एकाने विचारलं, कोण साक्षी? सदानंद म्हणाला, अरे ती नाही का फळसमकरांची साक्षी? ते ऐकताच तो माणूस दचकून म्हणाला, अरे ती तर मागच्या महिन्यात वारली, मग तुला कुठे भेटली ती? सदानंद म्हणाला, इथेच. इथे? हो इथेच. ते ऐकून वडील म्हणाले, अरे मग ती साक्षी नव्हती, ती या झाडावरची चेटकीण होती. ती कुणाचंही रूप घेते. सदानंद घाबरून म्हणाला, अरे बापरे, म्हणजे मला चेटकिणीने धरले आहे? वडील म्हणाले, हो, आणि तिच्या तावडीतून सुटका करून घ्यायची असेल तर तांत्रिकाकडे जावं लागेल. तेव्हा एकजण म्हणाला, पण आज तो घरी भेटणार नाही. वडील विचारतात, का, कुठे गेलाय तो? तो म्हणाला, आज अमावस्या आहे, तो घरी नसतो, तप साधना करायला स्मशानात गेला असेल.
वडील म्हणाले, मग आपणही तिथं जाऊ. दुसरा म्हणाला, नाही, आज तो कुणाचंही काम करणार नाही, म्हणून आजची रात्र काढा, उद्या मी स्वतः घेऊन जाईन तुम्हाला. मग ठरलं की सदानंदला कुठेही एकटं सोडायचं नाही. सर्वजण त्याच्यासोबत झोपले. काही जण पहारा देत बसले. मध्यरात्री बारा वाजता पहारेकरी पेंगू लागले. थोड्याच वेळात त्यांना डुलकी लागली. तेवढ्यात जाग आली तर सदानंद अंथरुणावर दिसेना. दरवाजा आतून बंद होता. मग प्रश्न पडला, बाहेर गेला तरी कसा? तेवढ्यात एकाला युक्ती सुचली. त्याने लगेच साथीदाराला सांगितलं. मग दोघांनी मोठमोठ्याने ओरडाओरड केली, सदानंद गायब झाला, उठा लवकर. सर्वजण खळबळून जागे झाले. विचारलं, तो कसा गायब झाला? ते म्हणाले, माहीत नाही. सदानंदचा बाप चिडून म्हणाला, कसं माहीत नाही? तुम्ही दोघेही तर जागे होता. ते म्हणाले, छे छे, आम्ही झोपलो नव्हतो. वडील संतापून म्हणाले, तुम्ही खोटं बोलत आहात. त्यावर एक जण म्हणाला, आता भांडून काही उपयोग नाही, आधी सदानंदचा शोध घ्यायला हवा. आज अमावस्या आहे, त्याच्या जीवाचं काहीही होऊ शकतं. आधी त्याला शोधू, मग कोण खरं कोण खोटं बोललं ते पाहू. सर्वांनी हत्यारं उचलली आणि चिंचेच्या झाडाजवळ पोहोचले. पण तिथं कोणीच नव्हतं. मात्र सदानंद तिथेच होता, पण त्यांना दिसत नव्हता. तो ओरडण्याचा प्रयत्न करत होता, पण तोंडातून आवाज फुटत नव्हता. गावकरी रात्रभर शोध घेत राहिले, पण सदानंद कुणालाही सापडला नाही. सकाळ झाल्यानंतर कालप्रमाणे सदानंद चिंचेच्या झाडावर झोपलेला दिसला. दोन माणसं झाडावर चढली आणि त्याला जागा करून खाली उतरवलं. त्यांनी विचारलं, रात्रभर तू कुठे होतास? तेव्हा सदानंद म्हणाला, मी तुम्हाला दिसत होतो, पण तुम्हाला मी दिसत नव्हतो. मी तुम्हाला हाकासुद्धा मारल्या, पण तुम्हाला माझा आवाज ऐकू आला नाही. हे ऐकून सगळेजण घाबरले आणि काय करावं असा प्रश्न पडला. शेवटी सर्वांच्या मताने सदानंदला तांत्रिकाकडे नेण्यात आलं. तांत्रिकाने पूजा मांडली, मंत्रोच्चार सुरू केला आणि चाबकाने सदानंदाला मारू लागला. तेवढ्या सदानंद मोठ्याने ओरडला, मला मारू नकोस. यावर तांत्रिक म्हणाला, मी तुला मारणार नाही, पण तू झाडाला सोडायला पाहिजेच. तेव्हा सदानंदाच्या अंगातून बोलणारी चेटकीण म्हणाली, मी झाड सोडणार नाही, कारण हे झाड मला हवंय. तांत्रिक म्हणाला, झाड तुला मिळणार नाही, त्या बदल्यात दुसरा काही माग.
त्यावर ते भूत म्हणालं, मला दुसरं काही नको, फक्त हे झाडच हवं. तांत्रिक रागाने म्हणाला, म्हणजे तू मानणार नाहीस तर? असं म्हणत त्याने पुन्हा मंत्रोच्चार सुरू केला. शेवटी ती चेटकीण गयावया करत म्हणाली, थांबा थांबा, मी झाड सोडायला तयार आहे, पण त्यासाठी मला कोंबड्याचा बळी पाहिजे. तांत्रिक म्हणाला, चल दिला, पण आधी झाड सोड. इतक्या सगळ्यांच्या डोळ्यांसमोर सदानंदच्या देहातून एक काळी शक्ती बाहेर पडली आणि त्याचवेळी सदानंद पूर्ववत झाला. त्यानंतर त्या झाडाखाली कोंबड्याचा बळी देण्यात आला. अशा प्रकारे सदानंदाची त्या चेटकिनीपासून सुटका झाली. मित्रांनो, ही होती आजची भयानक गोष्ट. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या अंधाऱ्या आणि रहस्यमय कथेसोबत. आणि लक्षात ठेवा, कुठल्याही झाडाखाली उशिरा रात्री थांबू नका, कारण तिथे कोण थांबलेलं असेल हे सांगता येत नाही.